अ, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
अ, आम्ही भारतीय चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
आज अ, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिपक केदार यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. इंडिया आघाडी, महाविकास आघाडीला तुम्ही कोणत्या मुद्द्यांसाठी किंवा कोणत्या मुद्द्यावर पाठिंबा दिला?
आज जर देशामध्ये बघितलं तर ही निवडणूक शेवटची निवडणूक आहे. कुणीही सांगू शकतं की भाजपचा आणि आर एस एसचा अजेंडा हा संविधान बदलण्याचा अजेंडा आहे. चारशेच्या पार जाऊन आम्ही संविधान बदलणार अशी भाषा पुढे यायला लागली. पण त्याच्यामध्ये एक जस्टिसचं स्टेटमेंट होतं, एका माजी खासदाराचं स्टेटमेंट होतं. समान स्टेटमेंट दोन लोकांचं आलेलं आहे. त्याच्यामुळे जर का संविधान उद्ध्वस्त झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं सामाजिक स्वातंत्र्यसुद्धा उद्ध्वस्त होईल, आरक्षण नष्ट होईल, धर्मनिरपेक्षता नष्ट होईल, मानवता नष्ट होईल. आणि बाबासाहेबांना हे माहीत होतं की माझ्यानंतर या समूहाचा वाली कुणीही नाही आहे. त्याने आम्हाला आधार म्हणून संविधान दिलं. आणि जर का हे संविधान गेलं तर याचा सगळ्यात पहिला फटका या देशातल्या दलित, आदिवासी आणि मुस्लिमांना होईल. आम्ही गुलाम होण्याच्या उंबरट्यावरती आज उभा आहेत. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत संविधानाच्या विरोधात असलेली जी व्यवस्था आहे तिला संपवणं हाच आज आजचा मुख्य अजेंडा असला पाहिजे. म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेने महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांना एक देशव्यापी पाठिंबा दिलेला आहे. याच्या पलीकडे जाऊन सांगतोय की जे जे या देशात संविधानवादी संघटन पक्ष असतील आणि या व्यवस्थेच्या विरोधात, मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात लढत असतील त्या सगळ्यांना सुद्धा आमचा पाठिंबा आहे. मग देशात अनेक संघटना आहेत ज्या पक्ष आहेत या व्यवस्थेच्या विरोधात लढतायत, त्यांना सुद्धा आमचा या माध्यमातून पाठिंबा आहे. एवढी आमची स्पष्ट भूमिका आहे आणि या भूमिकेला धरून आम्ही हा आजचा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. याच्यामध्ये दुसरा उद्देश काही नाही आहे, ना स्वार्थ आहे, ना याच्यामध्ये काही लालसा आहे, ना काही महत्त्वाकांक्षा आहे. याच्यात केवळ एक व्यापक दृष्टिकोन आहे की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान वाचलं पाहिजे. एवढं मी भावनिक बोलतो या समूहाला, सगळ्याच बहुजन समूहाला, की आरक्षण वाचवायचं असेल तर आज आपला मुख्य अजेंडा ही व्यवस्था आपल्याला उखडून फेकावी लागेल.
आणि म्हणून इंडिया आघाडी यांची मुंबईमध्ये एक सभा झाली राहुल गांधींच्या नेतृत्वात आणि देशातल्या अनेक सभा बघतोय, एकमेव ही आघाडी अशी आहे की जी संविधान वाचवणारे भाषणं करते आणि संविधान वाचलं पाहिजे यासाठी त्यांनी ह्या मुद्दा देशाचा मुद्दा करून लढताना आम्हाला दिसते. म्हणून जी इंडिया आघाडी संविधान वाचवण्याची भाषा करते आणि जो दुसरा गट आहे त्याला एन डी ए म्हणतात, तो या ठिकाणी संविधान बदलण्याची भाषा करतोय. त्याच्यामुळं आम्ही जो संविधान वाचवण्याच्या बाजूने आहे त्या बाजूने आम्ही या ठिकाणी गेलेलो. हाच असणारा आमचा या ठिकाणी देशव्यापी मुद्दा आहे. आणि राज्याचा मुद्दा जर घेतला तर सर्वात जास्त दलितांचे अत्याचार महाराष्ट्रात झालेत. दीडशे घटनांना मी भेटी दिल्यात आणि त्या ठिकाणी आम्ही बघतोय की या व्यवस्थेतला एकही गृहमंत्री आजपर्यंत या नऊ वर्षात एकाही अत्याचाराला भेट दिलेली नाही. ना मुख्यमंत्र्यांनी भेट दिली, ना गृहमंत्र्यांनी भेट दिली. आम्हाला मारलं जातं, आमच्यावर अन्याय केला जातो आणि हा मुद्दा ना अधिवेशनात असतो, ना कुणाच्या संवेदनावरती असतो, ना त्याच्याबद्दलची संवेदनशीलता असते. एवढंच नाही की सत्तर वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी यांच्या जमिनीचा प्रश्नसुद्धा सुटलेला नाही. दादासाहेब गायकवाडांपासून आमचा प्रश्न काय आहे? गायरान जमीन, आमचं भूमिहीन असणं नष्ट करा, आमच्या जमिनी आम्हाला वाटप करा. अनेक जमिनी त्याच्या वाटप झालेल्या नाहीत. आजही सर्वात जास्त जर भूमिहीन तुम्हाला कुठं दिसत असतील तर ते या महाराष्ट्रात दिसतात. घरकुल, जमीन, रोजगार यासाठीचाच आमचा संघर्ष सुरू आहे. ऊसतोड मजुरामध्ये कमी व्हायला तयार नाही, ऊसतोड मजूर वाढत चाललेत. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही बघतो की ज्यांना नीट बसून या ठिकाणी राजकारण कळत नाही, चळवळ कळत नाही, कोणत्याही आंदोलनात नाहीत, ते थेट असणारे सत्तेमध्ये आहेत. दुसरीकडे आम्ही गा ग्रामीण भागात, शहरी भागात बघतोय की आंदोलन नाही, संघर्ष नाही, केसेस नाहीत, कोणत्या मुद्द्याची जाण नाही, कसलंही भान नाही. त्यांच्याकडं थार गाडी रोज उठू उठून त्या ठिकाणी बी अँड सीमध्ये, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, महानगरपालिकेमध्ये, हे ज्याला काही कळत नाहीत स्टार्कचे कपडे घालून लोक सत्ताधारी झालेत आणि या ठिकाणी सत्तेचा मलिदा खायला निघालेत. आमचं भांडण आजपर्यंत भावनिक, आमच्या भांडणाला या ठिकाणी एकमेव आम्हाला कधी राजकीय प्रस्थापित होऊ दिलं नाही. ज्यांचा संबंध नाही ते राजकीय प्रस्थापित झालेत. या चाळीस पन्नास वर्षामध्ये आम्ही केवळ केसेस घेतोय. अन्याय अत्याचार झाला, भेट देणे, आवाज उठवणे, आंदोलन करणे, त्याच्या पुढं आम्ही ढकलतच नाहीत. आणि म्हणून आमचं राजकीय प्रस्थापित होणं कुणी थांबवलंय याचा आम्ही असणारा आता या ठिकाणी ठाम भूमिका घ्यायला निघालो की आता आम्हाला सुद्धा राजकीय प्रस्थापित व्हायचंय आणि आम्ही सुद्धा राजकीय प्रस्थापित होण्याच्या दिशेने वाटचाल करू. हे काही करू शकतात. हे रात्रीत भाजपसोबत जातील, हे रात्रीत काँग्रेसमधले भाजपमध्ये जातील, भाजपमधले काँग्रेसमध्ये येतील, शिवसेनेचे दोन तुकडे होतील, राष्ट्रवादीचे तीन तुकडे होतील. हे काही करू शकतात राजकीय प्रस्थापित होण्यासाठी. पण आम्ही केलं की त्या ठिकाणी आम्हाला भावनिक करून आमचा मोरल डाऊन केला जातो. पण मी जे बघतोय, ज्यांना काही अवकात नाही, ज्यांची काही अक्कल नाही, ते थार गाडी स्टार्कचे कपडे घालून तिकडं फिरायला लागलेत आणि आम्हाला इकडं बॉम्बलायला लावलंय, अशी स्थिती आहे. हे कुठंतरी आम्ही बंद करणार आहेत आणि आम्ही सुद्धा राजकीय प्रस्थापित होण्याच्या दिशेने वाटचाल करणार आहेत. सत्तर वर्षात समाज कल्याण विभाग अनेकांकडे आलं, त्याचे मंत्री सुद्धा झाले, अनेकांकडे छोट्या छोट्या सत्ता मिळाल्या, अनेकांनी पदं भोगले, अनेकांनी युत्या केल्या, युत्याशिवाय काही यांना मिळालं नाही. पण ते असणारे सत्तर वर्षात गायरान, घरकुल आणि आमचा रोजगार याचा प्रश्न सुद्धा मिटू शकले नाहीत. मराठा मराठवाड्यातला ऊसतोड मजूर सुद्धा कमी करू शकलेले नाहीत. तर हे सगळे व्यापक प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. माझी आघाडी मुद्द्यांची आघाडी, स्वतःची आघाडी नाही. मी जे सत्तर वर्षात माझे प्रश्न आहेत ते प्रश्न या इंडिया आघाडी पुढं मांडलेले आहेत आणि हे प्रश्न सत्ता आल्यावर तुम्हाला सोडावं लागतील हे असणारं ठणकावून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आमचं गुलाम होणं आणि आम्हाला खितपत पाडणं आता आम्ही सहन करणार नाहीत. या प्रक्रियेत जाऊन आम्ही लढणार आणि समाजाचे मुद्दे मार्गी लावणार. माझी आघाडी समाजाच्या मुद्द्यांची आघाडी, वैयक्तिक आघाडी नाही.
तुम्ही निवडणूक लढवणार आहात अशी चर्चा आहे, नेमकं काय?
माझ्या कार्यकर्त्यांची खूप इच्छा आहे, कारण जर खऱ्या अर्थाने जर या महाराष्ट्रात बघितलं तर आज अनेक सभा आणि अनेक मोर्चे जर कुणी काढले असतील आणि त्याला एक रुपया खर्च न करता स्वयंस्फूर्तीने जर कुणी पाठिंबा दिला असेल तर तो समाजाने दिला, तरुणांनी दिला. अनेक घटनांना वाचा फोडलेल्या आहेत, माझ्यातला आक्रोश बघितलेला आहे, माझ्यातला प्रामाणिकपणा बघितलेला आहे. त्याच्यामुळं समाजाला आणि माझ्या कार्यकर्त्यांना वाटतंय की माझा नेता संसदेत गेला पाहिजे आणि ज्या असणाऱ्या समाजाचा आक्रोश गळ्यात पडून गाव कुसात मांडतोय हा आक्रोश संसदेत मांडला पाहिजे. आणि दुर्दैव आहे, दुर्भा दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं आणि या देशाचं की कायम पोटेन्शियल असलेला पॅन्थर संशय घेऊ घेऊ मारून टाकला. याच्या आधीच्या अनेक पॅन्थरवरती केवळ संशय घेतला. नामदेव ढासाळांवरती कम्युनिस्ट असल्याचा संशय घेतला, त्यांना त्या ठिकाणी मोरल डाऊन करण्याचा प्रयत्न केला. नामदेव ढासाळांसारखे, राजा ढालेंसारखे, जवी पवारांसारखे, अविनाश महातेनकरांसारखे अतिशय प्रगल्भ, ज्यांनी असणारं पन्नास वर्ष पुढची मांडणी केलेले विचारवंत असतील, हे संसदेत जाऊ दिले नाहीत. ते कुणी रोखले? त्यांच्यासोबत काय षडयंत्र झालं? आज एकही पॅन्थर गेल्या चाळीस वर्षात कोणत्याच सभागृहात गेलेला नाही, याची परफेक्ट भूमिका या ठिकाणी घेतली जाते. बऱ्याच जणांना माहिती आहे, पॅन्थर जर संसदेत आला, सभागृहात आला, तो तो समाजाचे मुद्दे या ठिकाणी जोरात मांडेल. आणि मग तशीच इच्छा कार्यकर्त्यांची समाजाची माझ्याबद्दल आहे. तिकडं कन्हैया कुमार आंदोलनातून नेता बनतो, गुजरातला जिग्नेश मेवाणी आमदार बनतो, आंदोलनातून बनतो, उत्तर प्रदेशला चंद्रशेखर आझाद निवडणुका लढू शकतो, पण महाराष्ट्रात दीपक केदार काहीच करू शकत नाही. आमच्या कार्यकर्त्यांची प्रामाणिक भावना आहे, समाजाची भावना आहे की जसे हे सगळे इतर राज्यातले नेते आंदोलनातून पुढे आलेत, नवीन चेहरे, तसा आमचा सुद्धा एक नेता संसदेत गेला पाहिजे, लोकसभेत गेला पाहिजे. पण काय करणार, महाराष्ट्राची राजकीय स्थिती आणि परिस्थिती बघून आम्ही आता या ठिकाणी संविधान वाचवण्याचा अजेंडा महत्त्वाचा बनवलेला आहे. माझ्याबद्दल अनेक अफवा सुरू आहेत, त्या अफवावर कुणी विश्वास ठेवू नये. मी निवडणूक लढणार की नाही हा तुमचा प्रश्न आहे. आम्ही एक मतदारसंघ लातूरचा त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मीटिंगमध्ये महाराष्ट्राच्या कमिटीने आणि जिल्ह्याच्या कमिटीने निश्चित केला आणि तो मतदारसंघ आजही आमची त्याबद्दल चाचपणी सुरू आहे. राजकीय उलाढाली रोज होत आहेत, उद्या परवा आणखी उलाढाली होणार आहेत. लातूर हे तिसऱ्या टप्प्यातली निवडणूक आहे. आम्ही कुणाचे बांधील नाहीत, आम्ही कुणाचे सालगडी नाहीत, आम्ही कुणाचं काही घेतलेलं नाही आणि काही संबंधही येत नाही. त्याच्यामुळं कधीही आम्ही कोणताही निर्णय घेऊ शकतो. शेवटी कार्यकर्त्यांच्या भावनासुद्धा महत्त्वाच्या आहेत आणि त्यासाठी कोण कोण आम्हाला पाठिंबा देत आहे. मी इतर राज्यात सुद्धा फिरून आलो आहे, येणाऱ्या काळात ते सुद्धा एक्सपोज करणार आहे. आणि म्हणून ही भूमिका काय आहे ती वेट अँड वॉचमध्ये राहावं असं आपल्याला आव्हान करतो. नक्कीच यावरती सुद्धा लवकरच आम्ही या ठिकाणी ही भूमिका घ्या.
तुम्ही फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते आहात, मग वंचितसोबत एक कार्यकर्ता म्हणून का नाही?
मुळात हा प्रश्नच हास्यास्पद वाटतो मला. वंचित आणि मला वेगळं कुणीच करू शकत नाही. बऱ्याच जणाला आजच्या सोशल मीडियावरती लिहिणाऱ्यांना माझं बॅकग्राऊंडच माहीत नाही. माझा पहिला नेताच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. माझी सुरुवातच भारिप बहुजन महासंघातून झालेली आहे. माझा पहिला पक्ष भारिप बहुजन महासंघ आणि दुसरी संघटना ऑल इंडिया पॅन्थर सेना आहे. दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात अतिशय ओपनपणे मला काम करायचं होतं म्हणून मी संघटना स्थापन केली. आणि जर माझी राजकीय मानसिकता काय असेल तर ती वंचितची मानसिकता आहे. त्याच्यामुळं आम्हाला वेगळं करणं हेच मला मोठं हास्यास्पद वाटतं. आणि ह्याच्यावर मी चर्चा ऐकतो, वाचतो आणि हसू येतं की माझ्यावर संशय घेतला जातो दीपक केदारवरती. आम्ही वेगळे कसे काय असू शकतो? याच्यामध्ये एक मात्र भूमिका जी आम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलतो, याच्या आधी कुठं बोललो नाही. दोन हजार एकवीसला मी भारिपमध्ये असताना माझे काही स्पर्धक होते की ज्यांना वाटायचं दीपक केदार पुढं जातोय वगैरे, त्यांनी काहीतरी मिसगाईड केलं असावं आणि कुठंतरी एक बॅनर स्वतःच लावून टाकलं एका शाखेवरती की ज्याच्यावर बाळासाहेब एक साईडला होते आणि दीपक केदार एक साईडला होता. महाराष्ट्रात कुठंच घडलं नाही, पण हे बॅनर सापडलं कुठं? औरंगाबादच्या फुलंब्री मतदारसंघात. आणि त्या पट्ट्याने फोटो काढलाय आणि पाठवून दिलंय हेड ऑफिसला की दीपक केदार तुमच्या फोटोचा वापर करतोय. आता हे षडयंत्र होतं, दीपक केदार औरंगाबादचा आहे, त्याच्याबद्दल काय षडयंत्र झालंय का याची कसली चौकशी करण्यात आली नाही. बरं, दीपक केदार यांनी अनेक ठिकाणी राज्यात शाखा टाकल्या, त्याच्यावर बाळासाहेबांचा फोटो आहे का याची सुद्धा चौकशी केली नाही. सरळ असणारं माझ्या नावाने पत्र काढलं की तुमचा बाळासाहेबांचा संबंध नाही आणि तुम्ही बाळासाहेबांचा फोटो वापरू नये, नाहीतर कारवाई करण्यात येईल. मुळात असं हो नव्हतंच, हे षडयंत्र होतं. हे बॅनर लावणारे कोण होते, ते बॅनरचा फोटो काढून बा बाळासाहेबांना मिसगाईड करणारे कोण होते याची आजही चौकशी केली तरी त्यांना ते लोक सापडतील. कारण माझा जुना जो काही बॅकग्राऊंड आहे तो भारिपचा बॅकग्राऊंड आहे. हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय, आजपर्यंत मी या गोष्टी एक्सप्लेन केलं नाही, कारण मी त्या आदरस्थानी नेतृत्वावरती कधीच शंका निर्माण करू शकत नाही, तेव्हा आमच्याकडून होणार पण नाही. आणि हे सगळं फॅब्रिक करून दोन हजार एकवीसला जे पत्र काढलं की तुम्ही बाळासाहेबांचा फोटो वापरू नका, त्या दिवशीपासून मी व्यथित झालो. आणि गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही बघितलं असेल की आमचं संघटन एका विचार एका दलित अन्याय अत्याचाराच्या आणि अनेक प्रश्नांच्या वरती लढत राहते, प्रामाणिकपणे लढत राहतो, त्याच्यामध्ये कसलंही दुमत नाही. महाराष्ट्र मोठ्या प्रमाणात युवा नेता म्हणून आज मी सगळ्यात जास्त फिरतोय, कार्यकर्त्यांच्या भेटू घेतोय, गावागावात जातोय. संघटन ऑल इंडिया पॅन्थर सेना हे प्रबळपणे सिंगल हँड उभा राहिलेलं आहे.
पण आता आम्ही, तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही वंचित सोबत का जाऊ शकत नाही, माझ्यावर वंचितनी कारवाई केलेली आहे, पत्र पाठवलेलं आहे. ज्या दिवशी त्यांनी ते पत्र पाठीमागं घेतलं त्या दिवशी मी जायला मोकळा आहे. ते पत्र पाठीमागं घेत नाहीत याचा अर्थ आजही त्यांच्याकडं माझ्याबद्दल काहीतरी मिसगाईड केलेलं आहे असं मला चित्र दिसतंय. त्यांनी ज्या दिवशी पत्र माघारी घेतलं त्या दिवशी असणारं आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहेत आणि आजसुद्धा त्यांच्यासोबतच आहे. कालच मी बाळासाहेबांच्या भूमिकेला, त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आणि कार्यकर्त्यांना सांगितलं की बाळासाहेब कोणत्याही स्थितीत संसदेत गेले पाहिजेत. एक लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माण होत असताना समाजाला म्हटले की मला तिथं जाणं गरजेचं आहे, कारण तिथं समाजाच्या पदरात काही पाडून घ्यायचं असेल तर संविधान निर्मिती होत असताना मला आत असणं गरजेचं आहे. आज ती स्थिती निर्माण झाली. आज संविधान धोक्यात आलेलं आहे. ते संविधान धोक्यात आणणाऱ्यांना रोखण्यासाठी या देशातून जर कुणी तिथं गेलं पाहिजे तर ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर गेले पाहिजेत. एवढी क्लिअर कट आमची भूमिका आहे आणि त्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे या ठिकाणी आदेश सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्या मनात असं काही येईल हे कुणी आणू नये. मोठ्या स्केलमध्ये आम्ही काम करण्यासाठी पुढं आलोत, आघाडींना पाठिंबा देतोय आणि कोणत्याही परिस्थितीत आम्हाला एक मंच पाहिजे आणि त्या मंचावरून या व्यवस्थेच्या विरोधात बोलता यावं एवढं आम्हाला साधन पाहिजे. तो मंच आम्हाला आघाडीच्या माध्यमातून मिळाला तर आम्ही त्यांनाच टार्गेट करू. तो मंच आम्हाला वंचितच्या माध्यमातून मिळाला तरी आम्ही त्या मनुवाद्यांना टार्गेट करू. आमचा अजेंडा, आम्ही कुठेही उभा राहिलो तर मनुवाद्यांना टार्गेट करणं हाच आमचा अजेंडा आहे. महाराष्ट्रामध्ये दीड महिन्यापासून महाविकास आघाडीचा मित्रपक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीसुद्धा आहे. आम्ही इकडून काम करू शकत नाही म्हणून आम्हाला वाटलं आम्ही तिकडून जावं आणि एकत्र महाविकास आघाडीमध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचंच काम करावं एवढं प्रामाणिक धोरण आमचं होतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या आघाडीसोबत गेलेलो आहेत, म्हणजेच या सगळ्यांसोबत गेलेलो आहेत. आणि पहिलं जसं सांगितलं की फक्त इंडिया आघाडी नाही, महाविकास आघाडी नाही, तर देशामध्ये संविधानवादी जे जे असतील त्या सगळ्यांच्या सोबत आम्ही आहेत. जे जे फुले शाहू आंबेडकरांचे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सोबत आम्ही आहोत. हीच आमची क्लिअर कट याच्यामध्ये भूमिका आहे. माझ्याबद्दल सोशल मीडियामध्ये जे लिहिणार आहेत त्याच्यात जर आपण चेक केलं तर वंचित या पक्षाचे ओरिजिनल पदाधिकारी नाहीत. आम्ही वंचितपासून लांब राहू, किंवा बाळासाहेबांच्या पासून आम्ही लांब राहावं यासाठी प्रयत्न करणारे काही वेगळेच लोक आहेत आणि तेच असणारे मिसगाईड करतायत. हे आम्ही सगळं एक ना एक अकाउंट काढून ट्रेस केलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांचा ना आमचा विरोध असू शकत नाही. बाळासाहेब हे माझ्यासाठी आदरस्थान आहे. त्याच्या पलीकडं मी आजपर्यंत कोणाला नेता मानलेलं नाही. हे वास्तव मी आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मांडतो.